नमस्कार मंडळी, उद्या आहे क्रिसमस आणि क्रिसमससाठी मी एक खास केक बनवलेला आहे, ज्यामध्ये मी न मैदा वापरला आहे, न साखर, न बटर, न गूळ, कशाचाही वापर न करता एकदम सुपर सॉफ्ट, जाळीदार आणि कोणीही कितीही खाऊ शकतील असा हा केक बनवलेला आहे. डायबिटीजवाले खातील, जर तुम्ही डायटिंगवर असाल तरी हा केक तुम्ही खाऊ शकता, असा हा केक आहे. तर मग चला सुरू करूया. हा केक बनवण्यासाठी एक बाउल घेतलाय, मोठंवालं घ्यायचं थोडं. त्या बाउलमध्ये 1.5 कप एवढं गरम दूध घेतलंय. गरम म्हणजे कोमट आहे. या कोमट दुधामध्ये आता आपल्याला डेट्स भिजत घालायचे. तर 150 ग्रॅम एवढे डेट्स घेतले आहे, ज्याला आपण खजूर म्हणतो. त्याच्या बिया काढून घेतल्या आणि या दुधामध्ये टाकलेत. दुधामध्ये व्यवस्थित छान असे डीप करायचे आणि झाकून हे दूध 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं. आता एक छोटी वाटी घेतली आहे. या वाटीमध्ये 1 चम्मच एवढं इन्स्टंट कॉफी पावडर घ्यायचं आहे. कुठलंही इन्स्टंट कॉफी पावडर तुम्ही वापरू शकता. यामध्ये थोडं पाणी घालायचं आणि ही कॉफी डिझॉल्व करून घ्यायची. कॉफी डिझॉल्व झाली की हे कॉफीचं जे डिकॉक्शन आहे ते सुद्धा बाजूला ठेवून देऊ. इथे मी अक्रोट्स जे आहे ते रोस्ट करून घेतलेले होते. आज आपण datewallnutcake बनवत आहे तर वॉलनट्स तर पाहिजेच. वॉलनट छान टोस्ट करून घेतले आणि याला असं बारीक बारीक चॉप करून घेत आहे. म्हणजे आपण याला केकवर टॉप करणार आहोत, दिसायलाही छान दिसतं आणि न्यूट्रिशियस पण होतो हा केक. 10 मिनिटांनंतर बघा इथे डेट्स छान भिजल्या गेलेले आहेत दुधामध्ये. मिक्सरचं मधलं जे भांडं असतं त्यामध्ये हे दूध आणि डेट्स पूर्ण टाकून घ्यायचे आणि मिक्सरला छान याची स्मूथ पेस्ट तयार करून घ्यायची. बिलकुल अशा प्रकारे यामध्ये डेट्सचं बिलकुलही पार्टिकल्स राहायला नाही पाहिजे. तर हे जे मिश्रण आपण तयार करून घेतलेलं आहे दुधाचं आणि डेट्सचं एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायचं. आता यामध्ये 1/4 कप एवढं ऑइल घालायचं आहे. तर इथे अनफ्लेवर्ड ऑइल जे असते ते वापरायचं, सोयाबीनचं किंवा मी इथे आज राईस ब्रॅन ऑइल वापरलेलं आहे. कॉफी जी डिझॉल्व करून ठेवली होती वाटीमध्ये ते सुद्धा टाकून घ्यायची आणि 1-2 मिनिटापर्यंत विस्करणी छान हे मिक्स करून घ्यायचं. यामुळे यामध्ये थोडी एअर फिलअप होते आणि मिश्रण थोडं लाईट होतं. तर अशा प्रकारे बघा हे सगळं मिश्रण छान मिक्स करून घेतलं. आता एक स्ट्रेनर म्हणजे चाळणी ठेवायची. या चाळणीमध्ये 1 कप एवढं गव्हाचं पीठ नॉर्मली जे पोळीसाठी वापरतो तेच घेतलं आहे. 2 टेबलस्पून एवढं कोको पावडर, हाफ टीस्पून एवढं बेकिंग सोडा, 1 टीस्पून एवढं बेकिंग पावडर घालायचं आणि सगळं हे ड्राय साहित्य जे आहे ते केकच्या बॅटरमध्ये चाळून घ्यायचं, जेणेकरून यावर काही गुठळ्या, पिठामध्ये काही खडे वगैरे असतील तर ते निघून जातील. बघा एवढं डस्ट पार्टिकल निघाले होते. आता हे सगळं साहित्य जे आहे मिक्स करून घ्यायचं. तर विस्करने मिक्स करायचं जेणेकरून लवकर मिक्स होतील आणि यामध्ये बिलकुलही लम्स पडणार नाही.
साधारण ते 4 ते 5 मिनटं हे पूर्ण जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे मी मिक्स करून घेतले, छान फेटून घेतले आणि हे अशा प्रकारे एकदम लंप फ्री बॅटर तयार झालेलं आहे केकचं. आता केक मोल्डला मी असं पॅचमेंट पेपरने लाईन करून घेतलं होतं. तुमच्याकडे जर पॅचमेंट पेपर नसेल तर साधा बटर लावून त्यावर मैदा डस्ट करून तसंही तुम्ही केक टिनला लाईनअप करून घेऊ शकता. या लाईनअप केलेल्या केक टिनमध्ये केकचं जे बॅटर आहे ते टाकून घ्यायचं पूर्ण आणि स्पॅच्युलाने वरून थोडं असं प्लेन करून घ्यायचं आणि 1 ते 2 वेळा टॅप करायचं, जेणेकरून यामध्ये काही हवा असेल तर ती निघून जाईल. आपण वॉलनट केक बनवत आहोत तर वरून गार्निशिंगसाठी मग जे चॉप करून ठेवलेले टोस्टेड वॉलनट्स होते ते वॉलनट्स टाकून घेतले. सोबतच काही चोको चिप्ससुद्धा टाकले आहेत. ऑप्शनल आहे, असेल तर टाका किंवा स्किपही करू शकता. आणि हा बेकिंगसाठी आता आपला केक तयार झालेला आहे. या केकला प्रीहिटेड अवनमध्ये कन्व्हेक्शन मोडवर 180 डिग्री सेल्सिअसवर 30 मिनिटासाठी बेक करून घ्यायचं. तर 30 मिनटं झालेली आहेत आणि 30 मिनिटानंतर हा केक बेक झालेला आहे. ओव्हनमधून मी बाहेर काढून घेतला. या केकला आता साधारणतः 1 तासापर्यंत छान थंड करून घ्यायचं. 1 तासानंतर केक जो आहे तो छान थंड झालेला आहे. याला टीनमधून काढून घेऊया. एकदम इझिली टीनच्या बाहेर निघतो, याला बिलकुलही अडथळे येत नाहीत. आणि आता छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कापून घेऊया हा केक. बघा, एकदम इझिली कापला जातो आणि एकदम मस्त जाळीदार असा झालेला आहे. जाळ्या खूप छान पडलेल्या आहेत, केकवर वर क्रॅक्स पडलेले आहे. जो बेस्ट केक असतो ती ही निशाणी आहे जर केकवर क्रॅक पडत असेल तर. आणि हा एकदम super soft moist guilt free cake तयार झालेला आहे. तर या क्रिसमसला हा गिल्ट फ्री केक बनवा आणि कितीही खा, बिलकुल कशा तुम्हाला शुगरचा किंवा डायटिंगवर असाल कशाचाच प्रॉब्लेम होणार नाही. मनसोक्त मनभर तुम्ही हा केक खाऊ शकणार. तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.